बातमी पुण्यातून Raj Thackeray यांच्या सभेसंदर्भात. Raj ठाकरेंच्या सभेला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे सभेचं नियोजन कोलमडलंय. कार्यकर्त्यांकडून पुन्हा युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. Raj Thackeray यांची संध्याकाळी पुण्यामध्ये सभा होणार होती, मात्र दुपारपासूनच पुण्यामध्ये अवकाळी पाऊस बरसतोय, त्यामुळं Raj Thackeray यांच्या सभेचं संपूर्ण नियोजन हे कोलमडून गेलंय. अवकाळी पावसाचा फटका Raj Thackeray यांच्या सभेला बसलाय. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray यांची संध्याकाळी सभा होणार आहे. मात्र पावसामुळं संपूर्ण नियोजन कोलमडलंय. कार्यकर्त्यांकडून या सभेची पुन्हा एकदा तयारी सुरू केली गेली आहे. युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, पुण्यामध्ये पाऊस बरसलाय, त्यामुळे याचा प्रचाराला फटका बसलाय. Raj Thackeray यांच्या सभेला सुद्धा याचा फटका बसलाय. Raj Thackeray यांची सभा संध्याकाळी होणार आहे का?
जगदीश, आपण आता Raj ठाकरेंच्या सभास्थळावरती आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे केली जाते, कारण का ज्या पद्धतीने अवकाळी पाऊस दुपारनंतर पुण्यामध्ये दाखल झाला त्यानंतर जे शरद पवारांची पुण्यातील वडगाव शेरीतील सभा रद्द झाली आणि याचा फटका Raj ठाकरेंच्या सभेला देखील बसलेला पाहायला मिळतोय.
हो
मोठ्या युद्ध पातळीवरती जे कार्यकर्त्यांकडून सध्या अशा प्रकारे कामकाज सुरू झालेलं आहे आणि हे सगळे कार्यकर्ते अतिशय जोमाने सध्या Raj ठाकरेंच्या सभेसाठी तयारी करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर प्रचाराच्या तोफा ह्या उद्यापासून थंडवणार आहेत. शेवटचे काही दिवस जे आहेत ते राहिलेले आहेत आणि यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जे ते सभा विविध नेत्यांच्या पुण्यामध्ये होत आहेत आणि Raj ठाकरेंची ही सभा होते पुण्यामध्ये आणि याचं नियोजन देखील कालपासून मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये केलं जात होतं आणि हे नियोजन करत असताना दुपारी अवकाळी पाऊस आला आणि अवकाळी पावसाच्यामुळे या सभेचं नियोजन जे आहे ते कुठेतरी कोलमडलेलं पाहायला मिळालं.
जी
वडगाव शेरीतील शरद पवारांची सभा जी आहे ती रद्द झालेली पाहायला मिळाली, परंतु आता पाऊस थांबलेला आहे, काहीसं ऊन पडलेलं आहे आणि आता ही सभेची तयारी सुरू झालेली आहे आणि सभा देखील होईल एवढं मात्र आता सांगितलं जात आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.